देवात गाते कोणाचं देवाचं देव त्या जसं त्या कासवाला माहीत नाही पाण्यात बसून राहून पाण्याचं वर्णन करते, पाणी कुठे शोधतंय, पाणी कुठे शोधतंय. तसं एका राजाला देव बघायचा होता, देव बघायचा होता आणि सगळ्या सगळ्यांना बोलवलं म्हटले आणि देव कुठं आहे, देवगड कोणी सांग सांगेना. एका साधू सांगितलं, म्हटले महाराज देव कुठं आहे सांगतो तुम्हाला. म्हटले तुम्ही त्या एक तळ आहे आपल्या राजवाड्यापासून काही अंतरावर एक तळ आहे, त्या तळ्यामध्ये एक मासा आहे, तो मासा तुम्हाला सांगेल देव कुठं आहे. राजा विचार करतोय की माणसं सांगेना तरी मासा सांगतोय, जाऊन विचारा तरी म्हटले. सगळी दुनिया बोलते आपल्यास, कणकण में शिक्षा बाबा मातांनी दिलं होतं की नाही. मग राजानं काय केलं, त्या सगळी लवाजमा घेऊन त्या पाण्यात उतरले, ते नाव घेऊन पाण्यात उतरले आणि माशाला शोधत होते. शोधत असताना बराच वेळ गेला आणि महाराज वैतागले, म्हटले काय मासा दिसत नाही महाराज. परतीच्या प्रवासाला निघाले, तेवढ्यात एका माशाने तोंडवरती काढलं आणि म्हणाले नमस्कार महाराज, कसे काय इकडे येणं केलं. मासा शांत मनाने म्हणाला. महाराज वैतागले होते, म्हटले सकाळपासून फिरतोय आणि म्हटले तू आत्ता आलाय समोर. मासा म्हणाला लय वैतागायचं काही काम नाही, देव बघायचं आहे ना, हं तर त्याची मानसिकता कशी पाहिजे देव पाहणाऱ्यांची. बरं ठीक आहे. मग म्हटले सांग म्हटले देव देवाला पाहता येतं का, देव दिसतो का, देव कुठं आहे. तेव्हा मासा म्हणाला माझ्या एका प्रश्न उत्तर दिलं तर मी तुमच्या प्रश्न उत्तर देतो. सांग म्हटले, अरे मी राजा आहे म्हटले, विद्वान राजा आहे आणि तुझ्यासारखा प्रश्न काय विषय प्रश्न असणार आहेत. म्हटले माझं एवढंच उत्तर आहे, मला तहान लागलेला आहे. तो मासा म्हणला जलमे मीन प्यासी सुन सुनावे होय आवे हासी, मला तहान लागले महाराज, तुम्ही सकाळपासून मला शोधता पण मी दोन दिवस झालं तहानलेलो आहे, मला एक घोटभर पाणी द्याल का? तुम्ही मला घोटभर पाणी दिलं तर मी तुम्हाला देव कुठं आहे सांगतो. राजाला राग, मूर्ख नॉनसेन्स, म्हटले पाण्यात आहेस तू, पाण्यात, अरे तुझ्या आत बाहेर सर्वत्र पाणीच पाणी आहे आणि मूर्खासारखं मला पाणी विचारतोस, घोटवर पाणी द्या म्हणतोस, पाणी शोधतोस, अरे पाण्यातच आहेस. मासा म्हणाला शांतपणे, महाराज तुम्ही राजा माणूस असल्यामुळं वैतागला, राग माणसालाच ना, आहे की नाही. परंतु मला हेच मा तुमच्या प्रश्नाचं माझं उत्तर आहे. काय उत्तर आहे? जसा मी पाण्यात आहे तसे तुम्ही देवात आहात.
मी जसं पाणी शोधतोय तसा तुम्ही देव शोधताय. माझ्या आत पा पाणी बाहेर पाणी, देव आहे देव आहे, जवळी आम्हा अंतर बाहे, जवळी आम्हा अंतर बाहे. देव बाबानो आहे कुठं आहे? आपल्या आत आहे, आपल्या बाहेर आहे, सर्वत्र आहे. देवातच राहिलेला आहात, देवातच बसलेला आहात. मग त्या देवाची ओळख जर नसेल तर कशाला जन्म यायचा? तो का म्हणे हेला पाणी वाहता वाहता मेला. पाणी म्हणजे कुठलं? संसाराचा धंदा रात्रंदिन केला, मुखी नाही आला राम नाम, राम नामे वाचा शुद्ध नाही केली, पुढे वेळ आली मरणाची. बाबानो संसारात एवढा गुरु फुटून गेला माणूस की माऊली म्हणाल्या एवढे सुखदुःखाचे घाव मारले पण जागा व्हायला तयार नाही. म्हणून माझे माय.